निफाड तालुक्यातील विंचूर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 भारतीय निरपराध पर्यटक आणि स्थानिक नागरिकांचा बळी गेला. या अमानुष हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी विंचूर येथील समस्त हिंदू समाजाच्या वतीने रविवार रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते प्रभू श्रीराम चौक विंचूर पोलीस चौकीपर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. तसेच हिंदू बांधवांनी पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. दहशतवाद्यांना कठोर कारवाई करावी असे फलक हातात घेऊन या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला व अशा घटनांना आळा घालण्यासाठी केंद्र शासनानं कडक पावले उचलावीत व संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांना समस्त हिंदू समाज विंचूर, सुभाषनगर, हनुमाननगर, विष्णुनगर, विठ्ठलवाडी, कृष्णवाडी ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलं आहे. या निमित्तानं आज विंचूर शहरातील सर्व दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद विंचूरकरांच्या वतीनं पाळण्यात आला. याला सर्व विंचूरकरांनी प्रतिसाद देत आपली दुकाने बंद ठेवली होती.